नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण तूळ राशीविषयी पाहणार आहोत. तर तूळ राशीचे राशी भविष्य या जानेवारी महिन्यातील अमावस्यानंतर काय मोठे चमत्कार होणार आहे, तुमच्या आयुष्यात अशी एक कोणती खास गोष्ट येणार आहे किंवा खास व्यक्ती, ते भविष्य नेमकं काय असणार आहे. तर चला तर पाहूया तूळ राशीचं राशी भविष्य. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर तूळ राशीच्या मित्रांनो, लक्ष देऊन ऐका, कारण अमावस्येनंतर तुमच्या आयुष्यात घडणारा बदल हा साधा नसून अत्यंत अर्थपूर्ण असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्या संपल्यानंतर काही राशींच्या आयुष्यात अचानक पण दैवी संकेत मिळू लागतात आणि त्यामध्ये तूळ राशीचा विशेष प्रभाव असणार आहे. तर विशेष म्हणजे अमावस्यानंतर तुमच्या घरात एक अशा व्यक्तीचे पाऊल पडणार आहे जी तुमच्या आयुष्याची दिशा बदलण्याची क्षमता ठेवते. ती व्यक्ती नेमकी कोण असू शकते, तिच्या येण्यामागे काय संकेत आहेत आणि तिच्या उपस्थितीमुळे तुमच्या आयुष्यात कोणते बदल घडू शकतात, हे सर्व आपण आज सविस्तर पाहूयात. तूळ राशीच्या मित्रांनो, अमावस्यानंतर सुरू होणारा हा काळ तुमच्या आयुष्यातील एक अत्यंत निर्णायक टप्पा ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्या म्हणजे जुन्या ऊर्जेचा अंत आणि नव्या ऊर्जेची सुरुवात. तर तूळ रास ही समतोल, नातेसंबंध आणि न्यायप्रियतेचे प्रतीक मानली जाते. तर त्यामुळे या राशीच्या आयुष्यात जेव्हा ग्रहस्थिती बदलते तेव्हा त्याचा परिणाम थेट मन, नाती आणि घरातील वातावरणावर होतो. तर या अमावस्यानंतर घडणारा हा बदल अचानक असला तरी पण तो दैवी योजनेचा भाग असू शकतो. गेल्या काही काळात तूळ राशीच्या अनेक मित्रांनी अंतर्गत संघर्ष अनुभवले असतील. बाहेरून सर्व काही ठीक दिसत असलं तरी मनात अस्वस्थता अनुभवली असेल. तर निर्णय न घेण्याची क्षमता असल्यामुळे स्थिती किंवा नात्यामधील दुरावा जाणवत असेल. पण आता चंद्राच्या स्थितीत बदल सूचित करतो की ही अवस्था संपत चाललेली आहे. अमावस्येनंतर चंद्र जसजसा वाढीस लागतो तसतशी तुमच्या आयुष्यातील गोंधळ दूर होऊ लागणार आहेत. या बदलाचा सर्वात महत्त्वाचा संकेत म्हणजे घरात पाऊल टाकणारी एक विशिष्ट व्यक्ती. ती व्यक्ती कोण आहे हे लगेच ओळखता येईल असे नाही, पण ती व्यक्ती कदाचित आधीपासून तुमच्या आयुष्यात असली पाहिजे किंवा अनेक दिवसांनंतर अचानक संपर्कात येणारी व्यक्ती असू शकते. पण तिच्या येण्याने तुमच्या घरातील वातावरण सूक्ष्म पण खोल परिणाम जाणवू लागतील. ज्योतिषशास्त्रात असं मानलं जातं की काही व्यक्ती आपल्या आयुष्यात संदेशवहन म्हणून येतात. त्या फार काळ थांबत नाही, पण त्यांच्या उपस्थितीमुळे आपली दिशा बदलते. तर तूळ राशीच्या मित्रांनो, या अमावस्यानंतर येणारी ही व्यक्ती अशीच भूमिका बजावेल. तिच्या शब्दातून, सल्ल्यातून किंवा अनुभवातून तुम्हाला काही गोष्टी नव्याने समजायला लागतील. तर तूळ राशीच्या मित्रांनो, त्यांचा स्वभाव समतोल राखणारा असल्यामुळे तुम्ही अनेकदा स्वतःच्याच गरजा बाजूला ठेवून इतरांचा विचार करता. पण याच सवयीमुळे तुम्ही काही वेळा स्वतःचे नुकसान करून घेता. अमावस्येनंतर येणारी ही व्यक्ती तुम्हाला स्वतःसाठी उभे राहण्याची गरज समजावून देईल. हा बदल तुमच्या व्यक्तिमत्वासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. आर्थिक बाबतीत तूळ राशीच्या मित्रांनो काही काळापासून अनिश्चितता अनुभवली असेल. उत्पन्न आणि खर्च यामधील समतोल साधताना अडचणी आल्या असतील. अमावस्येनंतर ग्रहस्थिती सूचित करते की आर्थिक स्थैर्य हळूहळू परत येऊ लागेल. घरात येणारी ही व्यक्ती थेट आर्थिक मदत करेलच असे नाही, पण योग्य मार्गदर्शन नक्कीच करणार आहे. कौटुंबिक नात्यांच्या दृष्टीने हा काळ फार महत्त्वाचा आहे. जर घरात गैरसमज, दुरावा किंवा बोललेली दुखणी असतील, तर अमावस्येनंतर त्यावर संवाद होण्याची दाट शक्यता आहे. ही व्यक्ती घरातील वातावरण शांत करण्याचे माध्यम ठरू शकते. अनेकदा बाहेरील आलेली व्यक्ती घरातील नात्यांमध्ये समतोल निर्माण करते. मानसिक पातळीवर तूळ राशीच्या मित्रांनो मित्र फार संवेदनशील असतात. लहान गोष्टी मनावर घेतल्या जातात, पण व्यक्त केल्या जात नाहीत. अमावस्येनंतर येणारी ही व्यक्ती तुमच्या मनातील ओझं हलके करण्यास मदत करेल. तिच्याशी झालेला संवाद तुम्हाला अंतर्गत शांततेकडे घेऊन जाईल. विद्यार्थी आणि तरुण तूळ राशीच्या मित्रांसाठी हा काळ दिशादर्शक ठरू शकतो. करिअर, शिक्षण आणि भविष्य याबद्दल निर्णयाबाबत स्पष्टता मिळण्याची शक्यता आहे. ही व्यक्ती मार्गदर्शक, शिक्षक किंवा अनुभवी असू शकते, जी योग्य सल्ला देईलच. आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर अमावस्येनंतर मानसिक ताण कमी होण्याची चिन्ह आहेत. मन शांत झालं की शरीरही हळूहळू साधं होऊ लागतं. तर तूळ राशीच्या अनेक मित्रांनी या काळात झोप, दिनचर्या आणि एकूणच जीवनशैलीत सुधारणा जाणवेल. अमावस्या म्हणजे आतल्या अंधारातून पाहण्याची संधी आणि त्यानंतरचा काळ म्हणजे प्रकाशाकडे वाटचाल. तर घरात येणारी ही व्यक्ती तुमच्यासाठी एक दैवी संकेत घेऊन येईल, जो तुम्हाला स्वतःकडे पाहायला भाग पाडेल. तूळ राशीच्या मित्रांनो, चमत्कार हा नेहमी मोठ्या घटनेच्या स्वरूपात येतोच असं नाही. कधीकधी तो एका साध्या भेटीत, एका वाक्यात किंवा एका निर्णयात लपलेला असतो. या अमावस्येनंतर घडणारा हा बदल देखील तसाच सूक्ष्म व प्रभावी ठरणार आहे. या काळात तूळ राशीच्या मित्रांनो, कोणतीही गोष्ट गृहीत न धरता तरी ती योग्य निर्णय घेणं तुमच्या हातात आहे.
आलेल्या संधीचा योग्य उपयोग केल्यास आयुष्यात स्थैर्य निर्माण होईल. घरात पाऊल टाकणारी ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातील एक टप्पा, शेवट आणि नव्या सुरुवातीचा संकेत असेल. भूतकाळातील काही सवयी, विचार किंवा नाती मागे टाकून पुढे जाण्याची वेळ आता आली आहे, असे ग्रहस्थिती सांगते. शेवटी एवढंच सांगू इच्छितो की तूळ राशीच्या मित्रांसाठी अमावस्येनंतर सुरू होणारा हा काळ विश्वास, समतोल आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा योग्य काळ असणार आहे. तर घरात येणारी ती व्यक्ती तुमच्या आयुष्याचा प्रवास महत्त्वाची भूमिका बजावते. त्या संकेतांना ओळखा, स्वीकारा आणि आत्मविश्वासाने पुढे चला, कारण तुमच्या आयुष्यातील बदल आता योग्य दिशेने घडणार आहे. तूळ राशीच्या मित्रांनो, आज आपण पाहिलं की अमावस्येनंतर घडणारा चमत्कार म्हणजे नेहमीच मोठी घटना नसते, तर तो एखाद्या व्यक्तीच्या आगमनातून, विचारातून, त्यांच्या बदलातून किंवा योग्य वेळी मिळालेल्या मार्गदर्शनातून घडतो. घरात पाऊल टाकणारी ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातील एका महत्त्वाच्या टप्प्याचा संकेत ठरू शकते. जर या काळात तुमच्या आयुष्यात एखादी व्यक्ती विशेष भूमिका घेताना दिसत असेल, तर तो काळ योगायोग समजू नका, तर त्यामागील दैवी संकेत ओळखण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका, कमेंट करा आणि तुमच्या आयुष्यात येणारे बदल सकारात्मक आणि हितकारक येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.